पुण्यातील सर्वात 5 फेमस वडा पाव. चला तर मग बघूया कोणते आहेत ते. पुणे हे विद्वानांचं शहर, पण खाद्यप्रेमींचंही आवडतं ठिकाण. इथे शिक्षण घेणाऱ्या लाखो तरुणांना एक गोष्ट कायम साथ देते, ती म्हणजे वडा पाव. पण वडा पाव ही केवळ भूक भागवणारी गोष्ट नाही, तर ती एक संस्कृती, एक भावना आहे. चला तर मग पाहूया पुण्यातील टॉप 5 फेमस वडा पाव स्टॉल्स. वडापावचा जन्म झाला 1966मध्ये मुंबईच्या दादर स्टेशनजवळ. अशोक वैद्य या माणसाने सर्वप्रथम बटाट्याचा गरम वडा पाव विकायला सुरुवात केली. तो काळ होता गिरणी कामगारांचा. त्यांना गरज होती एका स्वस्त, चविष्ट आणि झटपट खाण्याच्या पर्यायाची. आणि तेव्हापासून वडा पाव प्रत्येक मुंबईकरांचा लाडका झाला. हेच प्रेम हळूहळू पुण्यातही पोहोचलं. College, office, bus stop, vada pav हा सगळीकडे सुपरहिट झाला. आज पुण्यातही असे काही वडा पाव स्टॉल्स आहेत जे लेजंड म्हणून ओळखले जातात. नंबर 1, गार्डन वडा पाव. हा पुण्यातील एक आयकॉनिक वडा पाव स्पॉट आहे. 1970च्या दशकात सुरू झालेला हा स्टॉल आजही कॉलेज स्टुडंट्स आणि ऑफिस गोअर्सचा फेवरेट आहे. त्याची कोरडी चटणी आणि वडा पाव म्हणजे अफलातून कॉम्बिनेशन. नंबर 2, JJ गार्डन वडा पाव. पुण्यात वडा पाव म्हटलं की JJ गार्डन हे नाव आल्याशिवाय यादी पूर्णच होत नाही. चीज वडा पाव, मेयोनीज आणि खुसखुशीत वडा यामुळे हा स्टॉल कायमच गर्दीने फुललेला असतो. नंबर 3, जोशी वडेवाले. हा वडा पाव ब्रँड पुण्यात अनेक ठिकाणी पसरला आहे. जोशी वडेवाल्यांचे मसालेदार वडे, लसणाची चटणी आणि स्वच्छता यामुळे हा ब्रँड लोकांच्या मनात आहे. नंबर 4, चितळे बंधू. हो, चितळेंचा वडासुद्धा प्रचंड फेमस आहे. त्यांचा वडा पाव मिठाईच्या शेजारी मिळणारा एकदम क्लासी आणि टेस्टी कॉम्बिनेशन आहे. नंबर 5, गोली वडा पाव. गोल वडा पाव ही एक पॅन इंडिया फ्रँचायझी असली तरी पुण्यातही त्याची शाखा तरुणांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. त्यांच्या फ्युजन वडा पाव, चीज, पंजाबी तडका, मॅक्सिकन मसाला हे सगळं काही वेगळं अनुभव देतं. तर मित्रांनो, पुण्यात वडा पाव हा केवळ नाश्ता नाही, तर एक आठवण, एक बॉन्डिंग आहे मित्रांशी, कॉलेजसोबत आणि शहराशी. तुमचं आवडतं वडा पाव ठिकाण कोणतं? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.